तर दुपारचे वाजलेले आहे 1:30 आणि आजचा जो आमचा दिवस आहे सोमवार, आज खूप रिलॅक्समध्ये आहे आणि बऱ्याच दिवसातून आज असा दिवस आलेला आहे की थोडंसं काम कमी आहे. खरं तर काम असल्यानंतरच बरं वाटतं, सारखी धावपळ असली की. बंटीचा आहे उपवास आहे ना, काय खा पिते?
पंचामृत.
पंचामृत केले तिनं उपवासाला, पंचामृत केलं. त्याच्यामध्ये ती पंचामृत पिते, तिला खिचडी वगैरे काही आवडत नाही. कामाचं जे म्हणजे जे काही नियोजन आहे ते प्रत्येकाला वाटून आहे काम, म्हणजे कोणी काय करतं. तर माझं जे काम आहे ते सकाळी पहाटे 6पासून किंवा म्हणजे कधी कधी ऑर्डर असेल तर लवकर पण उठावं लागतं, पण 5:45ला तर हॉटेलात यावंच लागतं. मग माझं जे आहे 6 वाजल्यापासूनचं काम ते आलं की मग रांगोळी वगैरे देवपूजा करायची, परत सगळं बाकीचं जे काउंटर आहे, शेगडी आहे त्याची पूजा वगैरे करायची, पोहे करायचे नाश्त्याला, सकाळची ऑर्डर असेल तर ती ऑर्डर करायची, चहाची वगैरे ऑर्डर असते मंदिरातली ती पण बनवायची. तर ते माझ्याकडं काम असतं. तोपर्यंत बंटी येते 7:30 वाजता. बंटी मग अंशला घेऊन येते, मग तिची ड्युटी परत 7:30 वाजल्यापासून म्हणजे 8 वाजल्यापासून तिची ड्युटी चालू होते, ते रात्री तिची 10:30 ते 11पर्यंत.
गरम एकदम पण नाही जास्त. रविवार म्हणजे किती द्यायचं किती ठेवायचं असा दिवस असतो. भजी नाही की भजी घेऊ आपण.
आणि एक गोष्ट सांगायचं म्हणजे, आणि आमच्या घरामध्ये कोणाचं काय काम असतं, माझं तर मी सांगितलं बंटीचं काम जे आहे ते तिची ड्युटी 7:30 वाजल्यापासून म्हणजे 8 वाजल्यापासून रात्री 10:30पर्यंत असते, 11पर्यंत पण असते, कारण बाकीचं जे काम आहे ते सगळं आवरून होते ते. आणि माझं जे काम आहे ते सकाळी पहाटेपासून ते रात्री 9:45, मग कधी कधी 9:30 असं वाजतात. आणि दिवसभर मग कांदा वगैरे चिरायचा, भाजी वगैरे बनवायची, असं काम मला म्हणजे माझ्याकडं असतं. आणि आईचं जे काम आहे ते आईचं, आई घरी आईचं काम आहे ते आईचं घरातलं काम असतं दिवसभर जे काही असेल ते. आम्ही तर अजिबात काही करत नाही, म्हणजे मी तरी नाही, बंटी थोडं तरी करते, पण मी अजिबात मला घरातलं काम आवडत नाही करायला. खूप कंटाळा येतो दिवसभर इथं काम करायचं, परत संध्याकाळी जाऊन मग काय असं स्पेशल काही बनवायचं असेल तर मग मी जाते, ती पण इथलं काम आवरायचं, थोडा वेळ 1 तास आधी आवरायचं आणि मग ते घरी जाऊन ते बनवायचं. मग ते बनवून लगेच मग यूट्यूबला वगैरे ते व्हिडिओ तर माझ्या असतातच, काही जे काही घरी रेसिपी वगैरे काही वेगळं जेवण बनवलं की ते असतंच. मग हे माझं काम. आणि वडिलांचं जे आहे ते सकाळी सकाळी इथली साफसफाई करायची, पाणी वगैरे भरायचं, हे वडिलांचं काम. आणि दिवसभर अंशला आणायला जायचं, स्कूलमधून आला की त्याला आणायला जायचं, त्याला सोडायला जायचं घरी. नंतर त्याचं काही काम असेल तर त्याला घेऊन यायचं, परत तिथून परत त्याला घरी सोडायचं, हे वडिलांचं काम असतं. म्हणजे वडिलांना बऱ्यापैकी रिटायर केलेलं आहे, आईला पण रिटायर केलं आहे हॉटेलच्या कामातून, पण आईचं काम जे आहे ते घरी आहे. वडिलांना तर रिटायर केलं आहे, म्हणजे बाकीचं काम काही नसतंच हॉटेलमधलं, कारण पहिलं त्यांनी केलेलं आहे भरपूर, आईने वडिलांनी भरपूर केलेलं आहे हॉटेलमधलं काम. आणि वडिला दिवस आहे ना बऱ्याच दिवसातून, म्हणजे बऱ्याच म्हटलं ना तर खूप दिवसातून असा दिवस आलेला आहे की थोडासा आराम आहे, नाहीतर मग सारखी आमची धावपळ चालू असतं, धावपळ चालू असते, काम चालू असतं. कांदा चिरला की ऑर्डर, ऑर्डर केली की भाजी, भाजी संपले तोपर्यंत चहाची ऑर्डर, कॉफी आहे, म्हणजे बरंच दिवसभर गर्दी असते. आणि आज कसं झालं, आज सोमवार पण आहे आणि आज संकष्टी पण आहे. तसं जर मोजायला गेलं तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आमचं जवळजवळ 18 तास काम होतं हॉटेलचं. सकाळपासूनची जी संध्याकाळपर्यंत जी काही ड्युटी आहे त्याचं जे तास आहे ते तास टोटल 18 तास होतात आणि 18 तास आमचं कंटिन्यू काम चालू असतं हॉटेलचं. तसं जर मोजायला गेलं तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आमचं जवळजवळ 18 तास काम होतं हॉटेलचं. सकाळपासूनची जी संध्याकाळपर्यंत जी काही ड्युटी आहे त्याचं जे तास आहे ते तास टोटल 18 तास होतात आणि 18 तास आमचं कंटिन्यू काम चालू असतं हॉटेलचं.